नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी जितेंद्र तुमचं स्वागत करतो आवड निसर्गाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण सिन्नरमध्ये आलो होतो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर आता आपण अ, सिन्नरमधून आता आपण पुन्हा आपण आपल्या घरी चाललेलो आहे राजगुरुनगर या ठिकाणी. पण राजगुरुनगर या ठिकाणी जाण्यापूर्वी आपण जाणार आहोत आळेफाट्यामधील रेडमुखी वेदबोले या मंदिरामध्ये. तिथं आपल्याला माऊलींचं दर्शन घडणार आहे. त्या माऊलींचं दर्शन अ, जसं कसं होईल आता आणि किंवा क- काय काय त्यात अ, मला तुम्हाला दाखवता येईल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. हे मित्रांनो, हे सिन्नरचं एस टीचं बस स्टँड आहे बघा. सकाळी सात वाजलेले आहेत आणि गर्दी बघा किती, खूप गर्दी असते एस टी स्टँडला. आपल्याला बस भेटलेली आहे आणि स- आपल्याला सीट भेटलेलं आहे शेवटचं लास्ट. चला आपला प्रवास सुरू करू, भेटू लवकरच. सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. शेवटच्या सीटा बसल्या ना लय आदळ आपट असते.
हा.
तुमचा घेते ते.
हा. हा.
आलेला आहे संगमनेर मित्रांनो. संगमनेर <clears throat> बस स्थानकामधून आपण बाहेर चाललेलो आहे. नमस्कार मित्रांनो, आणि इथं थांबलेलो आहे आपण चहा नाश्त्यासाठी. आळेफाट्याच्या जवळ हेमंत हेमंत हॉटेल म्हणून आहे, तर आपण चहा आणि नाश्त्यासाठी एस टी थांबलेलो आहे. बघू आपण इथं आता चहा घेणार आहोत. सकाळचे नऊ वाजलेले आहेत मित्रांनो. तर थंडी खूप आहे अजून सुद्धा, त्यामुळं उन्हाला थांबणं बरं वाटतंय. आपली एस टी उन्हालाच थांबू वाटतंय, असं वाटतंय. थंडी खूप आहे त्यामुळं ऊनच भारी वाटायला लागलं आता, त्याच्यामुळं असं वाटतं उन्हातच थांबावं. तर फायनली आपण पोहोचलेलो आहे आळेफाट्याला. आळेफाट्याच्या बस स्टँडला. आळेफाट्याच्या बस स्टँडपासूनच आता आपल्याला पुढे जवळ जायचं आहे माऊलींच्या दर्शनाला.
तर मित्रांनो, आपण दरवेळेस कुठेही गेलो ना, कुठेही पण जाऊ द्या, काही ना काही विसरून येत असतो. तर यावेळेस काय झालंय माहिती आहे का, यावेळेस आपण भाऊकडे गेलो आणि आपण भाऊकडे चार्जर, मोबाईलचा चार्जर विसरून आलेलो आहे. हे नेहमी होतं माझ्यासोबत, कुठेही गेलं ना तरी मोबाईलचं काय ना काय विसरून येतो. चार्जर विसरेल, हेडफोन विसरेल, काय तर काय ना काय नक्की विसरतच असतो. तर आता आपण चाललेलो आहे बस स्टॉप आहे आणि आता बघू शकतो तुम्ही. आता इथं रिक्षा लागलेल्या आहे पुढे, तुम्हाला दाखवतो. त्यांना विचारू इथून मंदिर किती लांब आहे आणि आपण जाऊ. आळ्या फाट्यापासून आळ्याकडे रोड जातोय हा, आळे गावाकडे. तर त्या रोडवरतीच आपल्याला जायचं आहे.
सरळ फाट्यावर सरळ फाट्यावर
इथून किती लांब आहे?
अं, फाट्यावरून पाच किलोमीटर आहे.
फाट्यावरून पाच
आणि ते विशी बशी उतरलं ना, तिथून तीन किलोमीटर पुढे आहे.
तीन किलोमीटर आहे का?
एखाद्या पैसे उभे करा बरं का.
हा हा, ते इथून जावं लागेल तुम्हाला.
इथून आहे का? चल. मित्रांनो, आपल्याला जायचं आहे. ही एशी केस आहे गावची आणि मग मंदिराकडे जाणार ही वेस आहे आणि हे ठिकाण आहे जिथे आपल्याला जायचं आहे. आता हे ठिकाण इथून तीन किलोमीटर वरती असं रिक्षावाल्याने आपल्याला सांगितलंय. बघू एखाद्या टू व्हीलरवाल्याला हात करून. मंदिरापर्यंत घेता का? नाही थांबला, जाऊ दे. आपण दुसरं कोणाला तरी विचारू. हा, इथून तीन किलोमीटर म्हणलं, बघू एखाद्या कोणत्या तरी गाडीवाल्याला आपण हात करून. थांबला तर थांबला.
मोठं मिळतात ना वरती.
हा हा, आपला युट्यूबला पण चॅनल आहे बरं का, आवड निसर्गाच्या नावाने. हा, पुढे जितू कुंभार म्हणून आहे.
आपण मंदिरांची माहिती वगैरे घेतो आणि त्याच्याबद्दल युट्यूबला आपली माहिती सांगतो.
काम चालू आहे मंदिराचं.
हा
जशी देणगी येते ना तसं काम चालू आहे.
हा तसं जसं मोठं होत असेल ना.
ते आता काय देणगी आल्याशिवाय नाही ना काय होऊ शकत हो.
हा, देणगी आल्याशिवाय काय होत नाही. देणगी आली तरच मोठं काम हे होतं.
हो, तरी सुद्धा खूप प्रकार काम झाले. अर्ध्या टप्प्यापर्यंत चांगलं काम झालं.
हा, ते दादा भेटलेले आहेत. त्या दादांनी आपल्याला फाट्यावरून इथपर्यंत आणायला खूप मदत केलेली आहे. तर दादांना पाठीमागच्याच गावात उतरायचं होतं, पण दादांनी आपल्याला समाधी दर्शन घेण्यासाठी आपले दादा आपल्याला इथपर्यंत सोडवायला आहेत. दादांसाठी खूप खूप धन्यवाद.
रामकृष्ण हरी. चला.
पण आलेलो आहे आतमध्ये मंदिराच्या दर्शनाला. तर हा एंट्रन्स आहे इथून इथून आतमध्ये. दादाने आपल्याला खूप मदत केली. फाट्यापासून जवळजवळ तीन किलोमीटर तरी असेल इथपर्यंत तो आपल्याला सोडवायला आलेला आहे. त्याचं गाव एक दोन एक किलोमीटर पाठीमागेच होतं, पण ते एक किलोमीटर पुढं आपल्याला सोडायला फक्त खास आपल्यासाठी, आपल्याला समाधीचं दर्शन घेता यावं म्हणून तो इथपर्यंत आला आपल्यासाठी. मित्रांनो, काय काय खूप चांगले चांगले लोक असतात मित्रांनो, जे आपल्याला नेहमी कुठं ना कुठे भेटत असतात आणि आपल्याला मदतही करत असतात. तर ते एक नवीन मंदिर होते, अजून काम चालू आहे त्याचं. तर हे आपल्याला आतमध्ये आलोय आपण. मंदिराचं काम चालू आहे, नवीनच होतंय मंदिर, भव्य मोठं मंदिर आहे खूप. तर हे मंदिर आहे मित्रांनो, ज्याच्या दर्शनासाठी आपण आलोय. मंदिर खूप भव्य दिव्य आहे, खूप मोठं आहे, पण फक्त काम चालू आहे अजून मंदिराचं.
घेणार नाही. आता त्यांनी पहिले एकदा घेतलं तर म्हणले आईवडिलांना म्हणजे तुम्ही प्रायश्चित घ्या, देहांत प्रायश्चित.
हम्म, हम्म,
मग त्या दोघांनी प्रायश्चितही घेतलं तरी काही ब्राह्मण काय ऐका नाही.
हम्म, हम्म,
मग त्यांना शेवट पैठणला पाठवलं.
हम्म,
पैठणला पाठवले होते, त्यांची हे साधना करू लागले लोक, तुमचं नाव काय?
हम्म,
निवृत्ती. अरे मग तू एवढा प्रवृत्तीवरती कसं काय आला निवृत्ती असताना? तुझं काय रे? माझं ज्ञानदेव. ज्ञानदेव आणि मग इकडे तिकडे भटकत जातोय. म्हणजे असं त्यांची याचना केली. तेवढ्यात हा हा जो याचा मालक होता तो चाकण आहे ना, त्याच्या आड्याला तिथे एक वाकुबा म्हणून एक वाडी आहे, तर त्याचं नाव वाकुबा होतं म्हणून त्या वाडीचं नाव वाकुबा वाडी ठेवलं.
हं.
त्या माणसाची समाधी. आणि मग तो तो बी आणि रेडा पण घेऊन इकडं निघले. मग नेवाशाला आले, म्हणजे बरेच लांब फिरत फिरत आले.
हं. हं.
मी शॉर्टकट सांगतो तुम्हाला.
हां, सांगा, सारखं सांगा तुम्ही.
मग हा मग ते नेवाशाला आले, तिथं त्या खांबाला पाठ देऊन ज्ञानेश्वरी लिवली झाली, सगळं आलं. तिथून असं या भागातून इकडे या भागात तिथे एक डोंगर आहे चौऱ्याचा खंडोबा म्हणून, तिथं मुक्काम केला.
हं.
हं.
आणि मग तिथं रेड्याने बघितलं, त्याला स्मरण झालं काय की मी पूर्वीला इथं तपचार्या केलेली आहे.
हं.
आणि मग ती तपचार केली, मग माऊलीला सांगितलं, माऊली आता मला पुढं नका नेऊ, मला इथंच थांबवा. म्हणले कुठं थांबवायचं? म्हणले मी सांगू त्या जागेवर मला थांबवा. आणि मग तिथून आले, इथे एक वाडी आहे संतवाडी म्हणून तिचं नाव ठेवले, हे बसले तिथं म्हणून तिथे एक मुक्काम, ते संतवाडी म्हणून तिथं तिथं राहिले.
हं.
मग तिथून ते रेडा इथं आलं, म्हणलं इथं मला समाधी जात. आता माऊलीला काही शक्य होतं का, आळंदीला घेऊन
हं.
हं, हो.
गेले असते, पण त्यांनी इच्छा प्रगट केली.
हं.
मग ती समाधी त्यांना स्वास्थ्य म्हणजे निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, तो मालक, ही पाचही जण इथं असताना त्यांना ही इथं समाधी दिली.
हं. हं.
तेव्हा ती ही स्वयंभू मूर्ती, ती काही कोणी घडवलेली नाही, काही नाही, काही नाही.
हं.
हं.
तर त्यांनी ही स्वयंभू मूर्ती आहे.
हं.
ज्ञानेश्वर माऊलींची.
आणि जेवढं माऊलीत आळंदीमध्ये ते स्पंदन, मला ते टाईम नाही माहिती, म्हणजे तासाला का मिनटाला का ते मला ते ध्यानात नाही राहिलं, पण दोन लाख बेचाळीस हजार सोळा जे स्पंदन म्हणतो ना आपण, तिथे जेवढे पडतात ना तेवढे इथे पडतात, याच्यात आणि त्याच्यात काहीच फरक नाही.
हं. इथं पडतं.
हं.
तर अशा पद्धतीची ही इथं समाधी झालेली आहे रेड्याची.
हं, कृष्णा.
रामकृष्ण रामकृष्ण
रामकृष्ण बाबा आहेत, बाळशीराम भाऊ डावखर यांचं नाव आहे आणि यांनी या मंदिराबद्दल आणि खूप छान अशी माहिती सांगितलेली आहे आणि त्या माहितीबद्दल माहितीमुळं आपल्याला खूप चांगली अशी या मंदिरामुळं मंदिराची सगळं समजलेलं आहे, आख्यायिका समजलेली आहे. तर बाबांचं खूप खूप धन्यवाद.
राम.
ते नवीन बांधलेले आहे आता ना.
पण तेच आहे ना पाठीमागं मंदिर, आता हे फक्त तिकडे मूर्ती स्थापन करणार ना?
हा, ही मूर्तीची स्थापना करायची.
हां.
बाबा तुम्ही इथलेच आहे का?
हां.
खूप छान मंदिर आहे आणि परिसर पण छान आहे.
तुम्ही कुठून आले?
आम्ही खेडवरून आलोय.
खेड हे आपलं खेड राज.
हा खेड. आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे मित्रांनो. खूप छान असं मंदिर आहे. तुम्ही कधी आले ना तर नक्की या. आळेफाट्यापासून एकदम जवळ आहे, एक पाच सहा किलोमीटर आहे. तीन किलोमीटरपर्यंत फाटा आहे आणि तीन किलोमीटरवरती पुढं तीन किलोमीटरवरती पुढं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे. जुनं प्राचीन मंदिर आहे. त्याला आता एक नवीन बांधकाम चालू आहे तिथं. जेमतेम ते बाबा सांगत होते की एक दोन वर्षामध्ये मंदिराचं पूर्ण बांधकाम होईल, दोन एक वर्ष लागतील. खूप भव्य दिव्य मंदिर आहे. झाडं बिडं बघू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान, एकदम भारी, मन प्रसन्न होतं. तर त्या बा तिथल्या बाबांनी जी आपल्याला माहिती सांगितली तर त्या माहितीमध्ये खूप छान सांगितलं त्यांनी की माऊलींनी कशा प्रकारे रेड्याचं ते समाधी वगैरे ते हे घेतली, त्यांनी कशी काय घेतली किंवा का घेतली, त्याच्याबद्दलचं एकदम भारी माहिती सांगितली मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलीच असेल, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की त्या बाबांशी आपण बोललो, त्यांचं दर्शन घेतलं आणि आता आपण पुन्हा आपल्या मार्गाला चाललेलो आहोत. चला मित्रांनो, thank you तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि इथून पुढं पण व्हिडिओ पहा, तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. तर मित्रांनो, या काकांनी आपल्याला मंदिरापासून पुन्हा परत आपल्याला आळेफाट्यापर्यंत येण्यास खूप मदत केलेली आहे. तर या काकांचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी. आळेफाट्यामध्ये आता आपल्याला बस भेटलेला आहे. बराच वेळ वाट बघितली तेव्हा आता कुठं बस आली. दोन तिकडच्या दोन बस आहे ना, इतका फुल गेल्या, फार पाय ठेवायला जागा नव्हती आणि आता आपल्याला जागा भेटली. नंतर आली थोडीशी, पण भेटली जागा बसायला, त्यामुळे जरा ते खुशी आहे जरा. मध्ये आले. तर फायनली मित्रांनो आपण उतरलेलो आहे राजगुरुनगर स्टेशन.
आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आ- तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. रामकृष्ण हरी. Thank you.